म्हणजे यंदा पण तुम्ही 2019 सारखं गुलाल घेऊन राजू शेट्टी यांच्या घराडे मातोश्रीचा आशीर्वाद घ्यायला जाणार का? तुमचा खरा विरोधक कोण आहे? शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे की स्वाभिमानी शेतकरी संघटना?
2019 साली माझं डिपॉझिट जप्त होईल म्हणायचे. जे बाळासाहेबांचे विचार होते ते परत जिवंत ठेवण्याचं काम एकनाथ शिंदेंनी केलं. ही राजकीय स्पर्धा आहे आणि ती निकोप असली पाहिजे, रचनात्मक असली पाहिजे आणि विचाराची असली पाहिजे.
धैर्यशील माने यांना उमेदवारी मिळणार नाही. उमेदवारी मिळाली कशी?
लोक ज्यावेळी इलेक्शनला उभं राहतात, कुणीही मी हारणार आहे असं सांगत नसतो.
नमस्कार, मी सूरज पाटील, लगावबत्तीमध्ये तुमचं स्वागत. आणि आपण कारभार लोकसभेचा पाहत पाहत पोहोचलोय हातकणंगले लोकसभा मतदारसंघामध्ये. इथली राजकीय समीकरणं कशी आहेत हे तुम्ही राजू शेट्टी आणि सत्यजित पाटील यांच्या मुलाखतीतून पाहिले असेल. पण या सगळ्यामध्ये आपण प्रत्येक वेळेला म्हणतो किंवा ऐकतो इथं तिरंगी लढत आहे. ती तिरंगी लढत ही धैर्यशील माने यांच्याशिवाय पूर्ण होते. आपल्यासोबत धैर्यशील माने आहेत. साहेब, मतदारसंघामध्ये हवा कोणाची आहे?
हवा महायुतीची आहे. नुसतंच मतदारसंघामध्येच, देशभरामध्ये महायुतीची आणि मोदी साहेबांची हवा आहे. सर्वसामान्य माणसाला एक स्थिर आणि विकासात्मक रचनात्मक आधार देणारं शासन या देशाला हवं आहे. आणि ही देशाच्या संसदेची इलेक्शन आहे, धोरण ठरवणारी इलेक्शन आहे. देशाचं नेतृत्व देत असताना कुणाच्या हातामध्ये द्यायचं हा निर्णय लोकांनी आधीच घेतलेला आहे. आता गावागावामध्ये आपण गेलात की त्यामध्ये लक्षात येईल की पूर्णतः मोदी साहेबांना परत एकदा तिसऱ्यांदा पंतप्रधान बनवण्यासाठी संपूर्ण देश आणि महाराष्ट्र सज्ज झाला आहे.
साहेब, अडचण अशी आहे की तुम्हाला जसा विश्वास आहे विजयाचा, तसं तुमच्या विरोधात जे दोघं आहेत, राजू शेट्टी आहेत आणि सत्यजित पाटील, त्यांना पण विश्वास आहे. नेमकं प्रॉब्लेम असा झाला की आम्हीच कन्फ्युज झाले, नेमकं जिंकणार कोण आहे?
लोक ज्यावेळी इलेक्शनला उभं राहतात, कुणीही मी हारणार आहे असं सांगत नसतो. सांगत असताना कॉन्फिडेंटली सांगत असतो, पण शेवटी ही जनता आहे आणि जनतेच्या हातात सर्व अर्थाने निकाल असतो. जनता जनार्दन ठरवत असते की कुणाला आपण याची कमान द्यायची आहे. आणि ही इलेक्शन कुठं जिल्हा परिषद ग्रामपंचायतीची नसून देशाचं धोरण ठरवणारे असल्यामुळे राष्ट्रीय प्रवाहामध्ये जाणारं आपलं नेतृत्व कसं असलं पाहिजे याच्या बाबतीतलं एक लोकांच्या विचाराची स्पष्टता असते आणि मतामधनं लोक व्यक्त होतात.
म्हणजे यंदा पण तुम्ही 2019 सारखं गुलाल घेऊन राजू शेट्टी यांच्या घराडे मातोश्रीचा आशीर्वाद घ्यायला जाणार का?
मी ज्योतिबाला गुलाल घ्यायला जाणार आहे आणि निश्चितपणे उद्याच्या काळामध्ये हा गुलाल सर्वसामान्य माणसाच्या उन्नतीचा, ज्योतिबाची आता परवा चैत्र यात्रा झाली, त्यामध्ये सासनकाठी आपण पाहत असेल ती अशी उंच उंच जात असते आणि त्याला एक भगवी पताका असते.
बर बर बर.
ही विकासाची पताका घेऊन सर्वसामान्य माणसाच्या आयुष्याला आता आधार देणं आणि त्या माणसाला मुख्य प्रवाहामध्ये आणण्यासाठी देश पातळीवर धोरणं तयार करणं हा माझा संकल्प आहे आणि निश्चितपणे त्या दिशेनं मी या ठिकाणी वाटचाल करतो.
तुमचा खरा विरोधक कोण आहे? शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे की स्वाभिमानी शेतकरी संघटना?
मी कुणाला विरोधक कधीच मानत नाही. ही स्पर्धा असते नाही, त्यांनी कुणाला काय म्हणावं हा त्यांचा प्रश्न आहे, पण मी स्वतःला कुणालाही विरोधक मानत नाही.
त्यांनी मानले म्हणून मी विचारलो, बाकी
ही राजकीय स्पर्धा आहे आणि ती निकोप असली पाहिजे, रचनात्मक असली पाहिजे आणि विचाराची असली पाहिजे.
एखाद्या माणसाच्या व्यक्तिगत जीवनाबद्दल मी कधीही टीका टिप्पणी करत नाही आणि कामावर बोलत असताना माझं काम जे मी गेल्या 2 वर्ष 2.5 वर्षामध्ये करू शकलो, कारण 3 वर्ष कोरोना होता आणि देशातल्या संसदेचा निधीच बंद होता, फक्त कोविडसाठी या ठिकाणी तो निधी वापरला गेला होता. अशा परिस्थितीमध्ये जे काही काम झालंय ते लोकांच्या समोर ठेवणं आणि ज्यासाठी म्हणून मी लोकप्रतिनिधी आहे ती लोकांच्या प्रती तिथंपर्यंत पोहोचवणं हे माझं काम आहे आणि ते मी प्रामाणिकपणे करतो.
शिवसेना फुटीचा परिणाम तुमच्या मतदारसंघात होईल का? किंबहुना तुम्हाला होईल का त्याचा फटका बसेल का?
नाही, आपण जर पूर्वंपार या ठिकाणी पाहिला तर या मतदारसंघामध्ये वैचारिक बांधिलकी असणारा मतदार आहे. लोकांना विकासात्मक आणि रचनात्मक कामामध्ये या ठिकाणी इंटरेस्ट आहे. लोकप्रतिनिधी हा कणखर असला पाहिजे, लोकसभेमध्ये आपले प्रश्न मांडणारा असला पाहिजे, त्याला दूरदृष्टी असली पाहिजे की आपल्या मतदारसंघाच्या 25 वर्षानंतर त्याचा रोडमॅप काय असला पाहिजे, याचा प्लॅटफॉर्म त्यांनी त्या ठिकाणी तयार केला पाहिजे. त्यामुळं एखाद्या पक्षामध्ये फूट होऊ शकते, राजकीय या ठिकाणी मतमतांतर होऊ शकतात, पण जो जनरल मतदार आहे त्या मतदाराला पार्टीच्या राजकारणाच्या वर पाहण्याची या ठिकाणी सवय आहे. तो पाहताना देशहित पाहतो आणि आज देशातल्या आम नागरिकांना या ठिकाणी लक्षात आलं की देशाला जर पुढे घेऊन जायचं आलं, जगाच्या पाठीवर देशाला महासत्ता करण्याचं जे स्वप्न अब्दुल कलामांनी पाहिलं ते जर प्रत्यक्षात कोण उतरवत असेल तर ते नरेंद्रजी मोदी उतरवत आहेत. 1947ला स्वतंत्र झालेला देश 2047ला जगाच्या पाठीवर विकसित देशाच्या यादीमध्ये नेणं हे या ठिकाणी जे संकल्प घेऊन मोदीजी पुढे चालले आहेत त्या संकल्पामध्ये ह्या महायज्ञामध्ये संपूर्ण देश एकवटला आहे आणि त्या दिशेनं या ठिकाणी वाटचाल करतो.
एक प्रश्न विचारणं खूप महत्त्वाचं आहे. ज्यावेळेला उमेदवारीची वाटाघाटी सुरू होती त्यावेळेला तुम्हाला उमेदवारी मिळेल न मिळेल यामध्ये खूप साशंका होत्या. माध्यमांनी असं म्हटलं होतं की धैर्यशील माने यांना उमेदवारी मिळणार नाही. उमेदवारी मिळाली कशी?
नाही, उमेदवारी पहिल्याच दिवशी डिक्लेअर झाली होती. मी माध्यमांना कुठनं कळत होतं हेच मला कळत नव्हतं.
कारण माध्यमांना सर्वे सांगत होते.
माध्यम सर्वे राजकारणामध्ये सर्वे सर्वा हा जनता हे आपण माध्यमं विसरता. सर्वे सर्वा ही सर्वसामान्य माणसं आहेत, यांच्या मनातलं ओळखणं फार अवघड असतं. जनतेनं कुणाला कौल द्यायचा ठरवलं आहे ते जनताच त्या ठिकाणी सांगू शकते. सर्वेवर आधारित मी या ठिकाणी फक्त ते दिशादर्शक म्हणून या ठिकाणी ठरवतो. काही सर्वेज त्यामधले इनपुटसुद्धा मी या ठिकाणी घेत असतो. काही मीडियाचे इनपुट्स असे होते, मी मागच्या वेळी ज्यावेळी लोकसभेला उभा होतो त्यावेळी 2019 साली माझं डिपॉझिट जप्त होईल म्हणायचे आणि तशा परिस्थितीमध्ये मी ज्यावेळी लोकसभेला उभा राहिलो त्यावेळी ह्या लोकसभा मतदारसंघातली आम जनतेनं, तरुणाईनं, वडीलधाऱ्या मंडळींनी आणि माता भगिनींनी मला इथं लोकसभेमध्ये पाठवलं आणि मोठ्या मताधिक्यानं पाठवलं. लोकांना अपेक्षित एक आश्वासक तरुण चेहरा आहे की जो समाजाचे प्रश्न जाणतो आणि तो व्यवस्थित तिथे मांडू शकेल. हे राजकीय पटल जे आहे ते एका मतदारसंघापुरतं मर्यादित नसून ते देशाचं पटल आहे. काश्मीरपासून कन्याकुमारीपर्यंत चाललेल्या वेगवेगळ्या विषयांवर तुम्हाला प्रभुत्व या ठिकाणी निर्माण व्हावं लागतं आणि त्या मांडणीतनं खऱ्या अर्थानं तुम्ही देशाला पॉलिसीजमध्ये या ठिकाणी बांधत असता.
आणि कायदे असे करत असतात की ज्याच्यामुळे सामान्य माणसाला त्याचा दीर्घकालीन फायदा होईल आणि ते करण्याचं काम संसदीय लोकशाहीमध्ये आपण त्या ठिकाणी करतो. आणि त्या सर्वोच्च शिखरावर जात असताना खासदार म्हणून या सगळ्या टप्प्यांवर पास व्हावं लागेल. एकच विषय पुढे घेऊन जाता येणार नाही, तर सगळ्या विषयाचा संकल्प घेऊन या ठिकाणी पुढे जावं लागेल.
तुम्ही ज्या वेळेला म्हणजे एकनाथ शिंदे यांनी बंड केलं त्यावेळेला तुम्ही उद्धव ठाकरे यांच्या सोबतच होता. ज्यावेळेला उद्धव ठाकरे वर्षा बंगल्यावरून बाहेर पडतोय त्यावेळेलाही तुम्ही सोबत होतात. नेमकं असं काय घडलं की तुम्ही एकनाथ शिंदे यांच्यासोबत गेलात? आता लोक हा प्रश्न तुम्हाला विचारतात का? ज्यावेळेला आपण मतदान मागायला जातो त्यावेळेला लोक हा प्रश्न विचारतात का?
लोकांना अपेक्षित असणारा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांच्या रूपाने मिळाला आहे, जो रात्रंदिवस सामान्य माणसासाठी झटतो, ऑन रोड असतो, ऑन टोज असतो, विकासात्मक कामाला लोक प्राधान्य देतात. ज्यावेळी तुम्ही वर्षा बंगल्यावर जाता त्यावेळी हजारो लोकांची रीग तिथं लागलेली असती. मुख्यमंत्री सामान्य माणसाला वेळ देणारा, गोरगरिबांचे प्रश्न समजावून घेणारा आणि ऑनफिल्ड अवेलेबल असणारा मुख्यमंत्री महाराष्ट्राला लाभला. मी उद्धव साहेबांच्या बरोबर मागं होतो, त्यावेळीची परिस्थिती कोविडची परिस्थिती होती आणि त्या तदनंतर मी ज्यावेळी या ठिकाणी ही राजकीय समीकरणं बदलली, मी एक निवेदन घेऊन मुख्यमंत्र्यांच्याकडे गेलो होतो. त्यावेळी मी त्यांच्या पक्षामध्ये नव्हतो. ते निवेदन होतं 50,000 रुपये जे या ठिकाणी आपल्या रेग्युलर कर्ज भरणारे शेतकरी आहेत त्यांना प्रोत्साहन अनुदान देण्याचा निर्णय मागच्या शासनानं घेतला होता, पण त्याची अंमलबजावणी मागच्या शासनामध्ये झालीच नाही. मी ते पत्र दिल्यानंतर दुसऱ्या दिवशी मी त्यांच्याकडे मागणी केली होती की बाबा त्याला आमच्या मतदारसंघातली माझ्याकडं जे आपण या ठिकाणी ह्या पट्ट्यातले शेतकरी बघतात ते प्रामाणिकपणे बऱ्यापैकी कर्जफेड करणारे या ठिकाणी शेतकरी आहेत आणि त्यांना त्याचा फायदा होणार होता. त्यांनी लगेच दुसऱ्या दिवशी जाहीर पत्रकार परिषदेमध्ये सांगितलं की माझ्याकडे खासदार धैर्यशील माने आले होते, त्यांनी अशा पद्धतीची मागणी केली आणि मी 50,000 रुपयाची जी कर्जमाफी आहे ती आता कायद्यामध्ये रूपांतरित करतोय आणि त्याचा कायदा GR त्या ठिकाणी त्यांनी पारित केला. जर मी त्यांच्या पार्टीमध्ये नसेल आणि तरीसुद्धा ते माझ्यावर विश्वास टाकून इतक्या मोठ्या वर्गाला सांगत असतील की धैर्यशील मानेच्या मागणीप्रमाणे हे या ठिकाणी होतोय, मला त्यावेळी या ठिकाणी लक्षात आलं की हे माणूस काम करणारा माणूस आहे आणि मला जर या ठिकाणी मतदारसंघामध्ये कामाची गती द्यायची असेल तर खऱ्या अर्थानं एकनाथ शिंदे साहेबांसारखा नेता या ठिकाणी महाराष्ट्राला दिशा देण्यासाठी पुढे होतोय आणि त्याचे हात बळकट केले पाहिजेत. मीच नव्हे, देशाचे आणि राज्याचा, मी येताना पहिल्यांदा महायुतीचा उमेदवार म्हणून निवडून आलो. मी शिवसेना भाजप युतीचा महायुतीचा उमेदवार होतो. नेतृत्वानं निर्णय घेतला की दुसऱ्या बाजूला त्या ठिकाणी विरोधकांच्या बाजूला जाऊन घेण्यात आला. आम्ही निर्णायक भूमिकेमध्ये नव्हतो, आम्ही फक्त पाठीमागं असणारी लोकं होतो. या निर्णयानंतर जे रिप्लिकेशन झाले त्याला खऱ्या अर्थानं सामर्थ्यपणे फेस करण्याचं काम एकनाथ शिंदे साहेबांनी केलं आणि जे बाळासाहेबांचे विचार होते ते परत जिवंत ठेवण्याचं काम एकनाथ शिंदेंनी केलं. म्हणून मी असेन किंवा आणखी काही या ठिकाणी खासदार असतील, आमदार असतील, हे सर्व एका विचारामध्ये त्या ठिकाणी आले.
बडे नेते प्रचारासाठी येणार आहेत का तुमच्या, म्हणजे एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस किंवा नरेंद्र मोदी?
आता काही दिवसात त्याची स्पष्टता येईल, पण आज महाराष्ट्रभर मोठे मोठे नेते फिरतायत, त्याचा एक भाग म्हणून निश्चितपणे आमच्याही मतदारसंघामध्ये बऱ्यापैकी या ठिकाणी मोठ्या नेत्यांची मांदळी होईल आणि येणाऱ्या 27 तारखेला स्वतः देशाचे पंतप्रधान हे आपल्याकडे कोल्हापूर जिल्ह्याच्या दौऱ्यावर येत आहेत आणि दोन्ही मतदारसंघांचा प्रचाराचा या ठिकाणी भव्य असा मेळावा आदरणीय प्रधानमंत्रींच्या स्वतःच्या नेतृत्वाखाली त्या ठिकाणी होतो.
हे होते धैर्यशील माने. मात्र तुम्ही हातकणंगले लोकसभा मतदारसंघाचा अभ्यास केला असेल तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे इथं कोण गुलाल उधळू शकतं, raju shetti, dhairyasheel mane किंवा satyajeet patil, हे तुम्ही कमेंट करून नक्की कळवा. आणि अशाच व्हिडिओसाठी आमच्या लगावबत्ती या चॅनलला आता सबस्क्राईब करा. ही मुलाखत शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.